तिला मुंगळा चावला आणि ती टुन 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 मुंगळा चावली, अशी उड्या मारायला लागली.
हा हा
तशी कशी करते या बघ, कशी बायडा बापा कशी उड्या मारते आणि हिला तर मुंगळा चावला.
<laughs> हा जरा चाललेत काय चपात्या.
चालले ना आता पोरांना सगळं शाळेला जायचे.
तर इकडं पृथ्वीराजनी तर हजेरी लावल्या.
बाळा पाय नीट कर.
तर इकडे कडे पाहुणा पण आलाय कार्तिक दगडी मुंबईवरून. <laughs> कार्तिक, केव्हा जायचं मुंबईला?
उद्या.
उद्या जायचं होय. आम्ही तिकडं कोकणात मावळात बाहेर गावी असतो. हि इकडं आय दादा सुला बिराजी हे पोरांचं सगळं काय बघित असतात, शिक्षणाचं, जेवणाचं, खावणाचं, राहण्याचं, पिण्याचं. पाच पोरं येतं सगळं इथं. आणि सीमा आहे तिकडं आश्रमशाळेमध्ये. ती ह्या वर्षी आलीच नाही. नाही
नाही ना आली यंदा.
यात्रेला पण नाही आल्या.
नाही यात्रेला बी आली. तिचं काय तर पेपर का काय चालू होतं वाटतं, त्याच्यामुळं नाही ला सुट्टी तिला.
मी अहो काय म्हणते, नाव काय ठेवलंय तिथं?
मने.
म्हणे का?
मने मन्या.
तिला बी सकाळची पोरांच्या बरोबर तिला बी चपाती लागती.
हा
लगेच पोरांना जाऊन चिकटती जवळ.
असं होतंय ना.
मग काय.
कस्तुरा काय चाललंय तुझं? आ आ <laughs> पाहुणे आले ते आमच्याकडं, बायडा बहीण हाय. आजच्या दिवस, उद्या जायचे आता. काय म्हणते?
काय म्हणते दी?
म्याव म्याव.
चपातीतलं थोडीशी चपाती त्याला टाकायची. गावाकडे इकडं आपल्या अशा म्हणे असत्यातच, म्हणे मांजर. तुम्ही नाव काय ठेवलं ते पायाचं? हा हा म्हणे होय.
मनी.
कितवीला आहे दीपा तू?
पाचवी.
पाचवीला. कार्तिक तू कितवीला आहे?
दुसरी.
होय. तू कुठं आहे शाळेत?
निवायला वाचला.
काय वाशिंद, शहापूर तालुक्यात वाशिंद गाव आहे, कल्याणच्या पुढं.
तू पाचवी.
तिकडं कार्तिककडे शाळेत. तर मस्त बाकी चालला आता दीपाचा नाश्ता. एक टायमाला एकत्र पण बसतात ना, मग तुला जरा हे होत असेल, हो तुझी then होत असेल.
हं? सगळी संगच बसल्या मग दैन होती दैन होती नाही तर काय.
आ
आई.
एका टायमाला चपात्या होऊन बी उठत नाही तर.
असं पण होतं ना. होय. आज काय कामाचा पुढचा विचार आहे?
कशा देव दे ग बाय त्याला.
आता राहिलेलं कांदा काढायचे.
होय.
हो.
वर काय केलं लवकर?
कांदा काढायचा, हरभरा काढायचा, हरभरा वाळून गेला.
बोलणं करा तर आई. बोलणं नाही केला केला केला.
त्याचा हरभरा नेणा मारून आलो. दोन चार बाया तेवढ्या जाऊ.
थांब थांब थांब, दे की बाई.
अरे देवा, हे कोण कोण बघते टाटा?
हा ये मला नऊ नातवंड इथं,
ए बाई, त्याला दे ना
हा
नऊ नातवंड,
सांडीन.
होय, कोण बघते ना खिडकीतनं?
ए
पाच नातून चार नाती, लिकीची लेकाची.
हा खिडकीतनं बघा कसं आहे, कोण बघतोय?
बघते नातवंड शेवट लाडकं लाडकं.
बिया दाखवतोय बिया आपल्याला. होय बिया दाखवतोय का? होय कस थोडा नाही ना.
हा आऊट करते. अयो इकडे बा, इकडे याची कुणी
झालं उरकलं ना दादू, झालं की लगेच आपल्या तिकडं नळावर जायचं आणि आपली भांडे धुवून आणायची. ही अशी पोराला सवय पाहिजे.
बस इथं दादू जागा बस तू.
आता कडे संग्राम आला, संग्राम आता लास्ट.
दर डबा तिकडे शेजारी.
ते आंघोळ करायला उशीर झाला ना त्याची.
हा सगळ्या सगळ्याच पण आंघोळ्या होत नाही ना. ह्याच्यामध्ये चहा चांगला राहतोय.
बारीक बारीक होते ते एकदम सारखा रोज करायचा म्हणून
हे भांड बरं आहे.
पांढरे बारीक ते आणले.
संग्राम म्हणजे कडे सागरचा भाव, सागरला पुढल्या वर्षी इथं ठेवायला लागल. एवढा कसा उशीर झाला संग्राम? होय रे संग्राम, सागर किती बोलतोय अगदी पोपटागत मिठू मिठू. हा ह्यो नाही इकडे एवढा बोलत. सागरचा मोठा भाऊ ह्यो गावाला इकडे शाळेमध्ये, आणि सागर आहे तिकडं आमच्याकडं पुढल्या वर्षी त्याला पण.
हे मुरलाच नाही तो पण तिसरीला आहे, तिसरी
हा तू कितीला आहे?
तिसरी.
तिसरी ना? तिसरी पाय पसरी वाटतं असं काहीतरी आहे ना. चौथीन पाण्यात पवती, पाचवी गोडा नाचवी, अशी काहीतरी आहे ना पोरांनो.
हम्म.
हा
सारखं काय
<laughs> अशी कॉमेडी पण बोलावं लागते. हा तर मग पोराला जरा उत्साह येतो ना.
हा
उरका.
जे पाचवी ते म्हणते मी गोठा नाचवतोय, चौथी ते म्हणते मी पाण्यात पोहतोय, तिसरी चांगली पाय पसरी. हा
पहिली, दुसरी.
आता दुसरी काय तुम्हाला माहिती असेल, सगळंच माझ्याकडून विचारून घ्यायचं म्हणल्यावर कसं काय व्हायचं? काय मी एवढा लय सगळा शिकलेलं आहे इकडं. मग मी आवले प्रत्येकालाच
जमत काय नाही.
प्रत्येकाची थोडी थोडी चपाती लागते ना तिला.
हा सगळ्यांची सगळ्याच्या कडे जाऊन शिकतो.
होय मी ना? होय <laughs> तिकडून सारखंच येतंय ना ते बिया धावायला टाटा करते तुला.
दोन मिनिटं टाटा करते राव. वहिनीला टाटा करते, त्या वहिनी आहेत ना
हा
मामाच्या लेकी म्हणजे त्या वहिनी.
मामा, मला मामा म्हणते पहिलं. मांजरी प्रत्येकाला हजेरी लावते आता दादू पशी गेली. हा
चपात्या खायचो.
वय दादू, दादू ही सगळ्यात जास्त लाडकी आहे. <laughs> लास्ट लास्ट ते का ते पाणी उडीत होता आणि ते इथून इथे येऊन इथे तू कुठे गेली ती?
हम्म तू काय करीत होती, मी पाणी उडवीत होतो. मी पाणी उडवा गेलो होतो. तू कुठे गेली होती?
होय पुरती राज. तर या नाश्ता करायला सकाळ सकाळ आणि मस्तपैकी चपात्या भाजी आहे तो म्हणलं चपात्या मस्तपैकी भाजी आहे.
हम्म मस्त भाजी.
बसा. बसला का? कस्तुरीला यायचं का शाळेत? चला मग. या शाळेमध्ये इथं पोरं शाळेमध्ये आहेत. तर आता त्यांना सोडली आणि निघाले माघारी.
दूध आहे की दहा बारा लिटर असतं.
मी पण आताच गावात ना आलो, पोरं शाळेत सोडली ना आलो. या
आहे का?
वा वा
ये लवकर मग.
म्हणजे येतो.
वा, माझ्या पिलू काय म्हणतो,
उरकत तुम्ही कांदा कांदा करायला सुरुवात करा, मी अर्ध.
हा हा
काय पाहिजे? आबा बायडाच्या पुरीला खायला आण.
बागेचा पोरला आणतो एक किलो लाडू.
फिराजे गेला गावात. तर बायडा पण पाहुणे आली या. मग कसं काय वाटतंय माहेरात आल्यावर?
<laughs> चांगलं वाटतंय.
हा होय दादा बरं गप्पा गोष्टी महाराजा म्हणल्यावर. हा
हा, घसा बसला या काल.
घसा पण बसला या यात्रेला आले इकडं. ही बारकी बहीण आहे सगळ्यात, ती तिकडं शहापूरला कामाला अशी वाशिंदला राहायला आहे. इकडं आल्यावर जरा बरं वाटतं ना गावाकडं.
हा, जरा बदल थोडासा बरं वाटतोय हा.
असं कर.
परत माघारी माणूस गेले की मग चांगलं उत्साहाने काम करत.
ती शेणाची होती ना तेव्हा हिला फडका जंपर असायचा, कर्ट जंप कर्ट जंपर असायचा.
हा हा जरा होय.
आता ती तसलं परथा मोडली की शाळेत जाताना कर्ट जंपर आणि नंतर घरी आली की फडका जंपर घालायचा, असं करायचं, असं नियम होतं.
हा
म्हणजे त्या तेव्हा काय होतं, अं, आता कशी फ्रॉकी घालतात ना, तेव्हा काय असायचं, खाली परकर वरती ते जम्पर म्हणायचे तेव्हा, परकर जम्पर असं म्हणायचे.
आता फडकाचं नावच नाही.
परकर पोलक म्हणतो ना त्यातला प्रकार.
हा
आता नवीन बोलते शब्द, तेव्हा ते परकर जम्पर म्हणायचे, फडका जम्पर म्हणायचे.
हं.
हिला शिवायचा शिवायचा का कस्तुराला?
ते आता घालायचे का तेव्हा?
ते घालणार नाही.
मी शाळेच्या शाळेत जाय जात होते ना, त्याच्या अगोदर घालत होते.
हा ना.
शाळेत जायला लागल्यापासून मग नाही घालत.
तेव्हा कर्ट जंपर शाळात होता तो. कर्ट जंपर असला तर सफेद पा जंप
हा, घरी आल्या घालायचे ना मग. हम्म.
शाळेत पण होता कर्ट जंपर
नाही, ते शाळेचा ड्रेस
शाळेत.
हा ते येण्या कशा घालायच्या असायच्या?
अशा दोन दुमडून घालायच्या.
होय.
<laughs> आता नाही घालत.
आणि एक दिवस तिला मुंगळा चावला आणि ती टुन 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 मुंगळा चावली, अशी उड्या मारायला लागली.
हा हा
तशी कशी करते या बघ कशी बायडा बापा कशी उड्या मारते या. आणि हिला तर मुंगळा चावला.
हा जरा
ती पाळीन जेवण घेऊन येतो तिकडून.
आणि
आईला वाटलं मी नाचून दाखवते.
आणि मुंगळा चावला होता बाबळी खाली.
<laughs> एवढी होती का?
नाही बाई, जरा मोठी होती.
होय.
जरा मोठी होती, जरा मोठी होती तिच्यापासून.
आणि हे टन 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 उड्या मारायला चावला, मुंगळा चावला ना.
हम्म.
मुंगळ्याने डोकंच घातलं तिच्या पायाला कुठं तरी, हाताला का पायाला होता.
नाही, हाताला चावला होता. बाबळी खाली बसलो होतो आम्ही. आणि मग हे- मी भर घाबरलो. इथे बसलो लांब नाही बघितलं की बायडी बघितलं नाव कशी नाचून धावती बाबा काय नाच.
कपूर उड्या मारते. हा. <laughs> हिला तर मुंगळा चावलेला.
आणि मोर मोर इथे तर मुंगळाचा मुंगळ्याचा.
लेक आल्यावर कसं काय वाटतंय घरी?
लेक आल्या बरं वाटतंय बाई जरा.
आईची माया लेकीवर जास्त असते म्हणतात आणि बारक्या लेकावर
लेकीला लेका माया सगळ्यावरच असतील, माया अशी नाही अस असं नका असला तरी पण स- म- आईला काय लेकरं सगळी सारखीच असतात ना.
जास्त व्हायचा फरक असतो ना पण. होय.
मग काय कोणाला निवडायची येत नाही, लेकाला बी नाही आणि लेकीला बी नाही निवडाय येत.
हा हा.
का तसं सगळी सारखीच असतात आईला.
दादाची आंघोळ राहिली, बाकी सगळ्यांनी उर उरकले,
जरा सकाळी ना पाणी धरलं व्हायचं त्यामुळे उशीर झाला.
पाणी दिलं ना.
आणि मका भिजवून घेतली ना, आता येऊन बसलो इथं.
ती बी टोपी वरली ही ती सीताची काय
गावाकडे आल्यावर जरा बरं वाटतं ना तिकडून.
हा, शहरातून गावाकडे आल्यावर जरा बरं वाटतं. तिकडचा नुसता गाड्यांचा आवाज.
लोक गर्दी गर्दी म्हणलं रेल्वेमध्ये किती असते, तिथनं प्रवास करायला लागतो ना.
हो.
रेल्वे स्टेशनला त्यांचं आहे ना, रेल्वे स्टेशनला असल्यामुळे जास्त आवाज, रेल्वेचा रोज आवाज येतो या.
मग काय.
मग आज काय लेकीला जेवण करायचंय?
लेकीला होय करावं म्हणलं काहीतरी बा आपलं कोंबडी नाही तर म्हणलं कोंबडा बिमडा कापावा एखादा गावठी.
हा. होय.
मग काय आता शहरामध्ये म्हणजे त्यांना अंडी बी गावठी मिळत नाही तर आणि कोंबड्या बी मिळत नाही तर तर मग आणि आहेत अजून काय आपल्या कोंबड्या घरच्या, तर कापावा एखादा कोंबडा नाही तर कोंबडी.
हा. हा. तर आता आम्हाला पण जरा वावरामध्ये काम आहे तिकडं, आम्ही जाणार तिकडं. मग हा इकडं जेवण बनवील, मग येऊन जेवू आम्ही. बाड आहे आजचे दिवस, संध्याकाळी जाईल ते आपल्या परत घरी. तिचं गाव पण इथून जवळ आहे, बारामती तालुक्यात सोमेश्वर जवळ चौधरवाडी. आणि आमचं गाव पुरंदर तालुक्यात राख शिवलाशे एक तीन चार किलोमीटरच्या अंतरावर तिचं गाव आहे. तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.